नमस्कार, आपण पाहत आहात INDIA NEWS NETWORK. तुम्ही खंडणी मागता असे म्हणत मीडियात बदनामी केल्याप्रकरणी काळी मस्जिदच्या त्या 4 जणांवर गुन्हा दाखल. याबाबत अधिक माहिती अशी की यातील फिर्यादी खालिद मन्नान मनियार वर्ष वय 30 यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चावडी पोलीस ठाणे काळी मस्जिदच्या त्या 4 लोकांविरुद्धात गुन्हा दाखल करण्यात आले आहे. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की अझहर जमादार वय वर्ष 35, अल्ताफ शेख वय वर्ष 41, सलाउद्दीन पुणेकर वय वर्ष 55 आणि अस्लम अतदुले वय वर्ष 57 हे फिर्यादी खालिद मनियार व आरोपी हे एकमेकांचे ओळखीचे असून 26 मे 2025 रोजी यातील फिर्यादी खालिद मनियार यांची विनाकारण मीडियात बदनामी केली गेली. विशेष म्हणजे यातील फिर्यादी हे काळी मस्जिद ट्रस्टमध्ये भाडेकर असून यातील आरोपी हे ट्रस्ट विरोधक यांचे कोर्टात प्रकरण न्यायप्रविष्ट असून सदरील आरोपी हे जाणून बुजून यातील फिर्यादी खालिद मनियार यांची मीडियामध्ये बदनामी करत आहे. तसेच तुम्ही खंडणी मागता अशी फिर्यादी खालिद मनियार यांच्या विरोधात बदनामी करत आहे म्हणून त्यातील फिर्यादी खालिद मनियार यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्यादी दाखल केली असून यांच्या फिर्यादीवरून अझहर जमादार, अल्ताफ शेख, सलाउद्दीन पुणेकर व अस्लम अतदुले यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम 356 व 35 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असून यासंबंधी पुढील तपास फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पोलीस ढोबळे हे करत आहे.